काय गं, आले का तुझे लाडकी बहीण योजनेचे पैसे? काय बोलतेस? नाही आले? तू नाही वाटतं मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण. हो का? उत्पन्नाचा दाखला नव्हता. अरे रे रे, अगं राशन कार्ड तर असेलच ना. अगं जवळच्या सायबर कॅफेमध्येच भरून मिळतोय. हो का? अरे बापरे, वाईटच झालं हो की नाही? मी तर फॉर्म भरलाय बाबा, मला मेसेज पण आलाय, पण अजून पैसेच नाही आले. हो, तुझे आले? अरे वा, तू तो फॉर्म भरला ना. <laughs> जिकडे तिकडे हीच चर्चा, हो की नाही? लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना, अगदी ट्रेंडिंग टॉपिक बनलेला आहे हा लाडकी बहीण योजना. मग म्हटलं चला, आपण तर युट्यूबर आहे आणि आपल्याला ट्रेंडिंग टॉपिकच हवे असतात, हो की नाही? तर म्हटलं चला त्यावरच आज एक छोटासा व्हिडिओ बनवूया. तर काय मग माझ्या लाडक्या बहिणींनो, म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींनो, आले की नाही तुमचे पण पैसे? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी तर भरलाय फॉर्म, पण माझे काही अजून पैसे आलेले नाहीये. आणि कोणाकोणाचे पैसे आले आणि कोणाचे नाही आले हेही कमेंट्समध्ये सांगा. आणि ज्यांचे पैसे आलेत ना त्या लाडक्या बहिणींनी काय काय खरेदी केलं? कोणी म्हणे साडी घेतली, तर कोणी म्हणे घरातच खर्च केले. अरे देवा, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा बरं का की कोणाकोणाचे पैसे आले आणि कोणी कोणी लाडकी बहीण योजनेच्या पैशांमधून काय काय घेतलं. आता माझे नाही आलेले, माझे येतील तेव्हा मी तुम्हाला नक्की सांगेल की मी काय खरेदी केलं ते. आता घरातच खरेदी केलं की स्वतःसाठी खरेदी केलं हे पण तुम्हाला मी कमेंट्समध्ये नक्की सांगणार आहे. सो मला नक्की सांगा कमेंट्समध्ये की लाडकी बहीण योजनेच्या पैशांमधून कोणी कोणी काय काय खरेदी केलं. तर चला, बाय बाय.